दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्हा परिषदेतील कोट्यवधी रुपयांच्या आर्थिक अपहार प्रकरणात एका कर्मचाऱ्याने आपले जीवन घटना घडली आहे. या प्रकरणातील संशयित ज्योतिराम पांडुरंग वरुडे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार तळाशेत, इंदापूर, तालुका माणगाव यांनी अलिबागमधील विद्यानगर येथे आपल्या नातेवाईकांच्या घरी विषारी द्रव्य घेऊन टोकाचे पाऊल उचलले आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागात आर्थिक अनियमिततेची तक्रार उपमुख्य कार्यकारी अधिकारी निर्मला कुचिक यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात नोंदवली होती. या प्रकरणी ज्योतिराम वरुडे यांच्यासह नाना कोरडे आणि महेश मांडवकर या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान वरुडे यांच्यावर मानसिक दबाव वाढत असल्याची चर्चा होती. दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यानगर येथे नातेवाईकांच्या घरी असताना त्यांनी विषारी द्रव्य प्राशन केले. त्यानंतर त्यांना तातडीने अलिबाग येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान दीपावलीच्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता त्यांचा मृत्यू झाला असे डॉक्टरांनी जाहीर केले. या घटनेनंतर ज्योतिराम यांच्या पत्नी अश्विनी वरुडे यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून ही घटना आर्थिक अनियमितता प्रकरणाशी संबंधित दबावामुळे घडली की वैयक्तिक कारणांमुळे याबाबत स्पष्टता येणे बाकी आहे. दरम्यान या घटनेमुळे जिल्हा परिषदेत अस्वस्थता पसरली असून कर्मचारी वर्गात चिंतेचे वातावरण आहे. प्रकरणाच्या पारदर्शक तपासाची मागणी राजकीय आणि सामाजिक स्तरावरून होत आहे. या तपासाची पुढील दिशा काय असेल याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.